नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज तीस ऑगस्ट रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर गायचा आणि बैलांचा बाजार मित्रांनो मार्केटमध्ये भरत नाही, तो बायपासला भरते. फक्त बाजारामध्ये म्हशींचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मला भरपूर कॉल पण आले आणि कमेंट्स पण येत होत्या की चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवा. तर त्यासाठी आपण आज तुम्हाला बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आपण तुम्हाला मित्रांनो पूर्ण बाजारात या म्हशी दाखवणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये दुधाच्या पण म्हशी दाखवणार तुम्हाला आणि लागण म्हशी पण. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडे सर्व दुधाचे आणि तोलावरच्या म्हशी असतात शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या, आणि गेटच्या समोर लागण म्हशी आलेल्या असतात, भाकड म्हशी, गाभण म्हशी. त्या म्हशी सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आता सुरुवातीला इथं म्हशी आलेली आहे विलास पाटील यांच्याकडं. तर त्यांचे तुम्हाला आपण म्हशी वगैरे दाखवतो. हे बघा, पूर्ण एक गाडी आलेली आहे, एक दोन गाडी आलेली, त्यांनी गुजरातून आणलेली आहे म्हशी.
मालक मालक सांगा बरं, मालक बसा.
मला बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, समोर लाईव्ह व्यवहार चालू आहे. हे बघा, दिली का हो? दिली का?
हा दिली.
काय भाव दिली?
एक पंधराला दिली.
एक पंधरा दिली का? जनलेली?
हा चिकच आहे तिला.
बरोबर. तर बघा मित्रांनो, एक पंधराला दिलेली चिकावरची. हे बघा म्हैस दिलेली एक पंधराला दिलेली चिकावरची. हे बघा, तुम्हाला पूर्ण म्हैस दाखवतो आपण, म्हणजे तुम्हाला पण एक अंदाज लागून जाईल म्हैस खरेदीला यायचं असेल तर. हे बघा, या म्हशीला एक लाख पंधरा हजारला दिलेली चिकावरची. हे बघा, डायरेक्टची गाड्याच्या म्हशी मित्रांनो. बघा आता इकडे पूर्ण दावण त्यांचीच आहे. बघा आता या सुद्धा म्हशी मित्रांनो एक लाखच्या पुढच्या किमतीच्या म्हशी आहेत. तर तर बघा मित्रांनो, इकडे पण काही म्हशी आहेत, त्या पण आपण तुम्हाला दाखवतो. हे बघा, या म्हशी आपल्या आहे का? किती म्हशी आज?
दोन आहे दोन.
दोन म्हशी आहे का? बरोबर. कुठले आहे तुम्ही?
चाळीस
चाळीस गावचे. बरोबर. तोलावरची आहे का? जनलेली का? हा. तर बघा मित्रांनो, एक जनलेली आणि दोघी जनलेली आहे. दूध किती भैया यांना आता?
तिला दहा आहे, तिला बारा आहे.
हिला दोघा टायमाचं दहा लिटर आहे, तिला दोघा टायमाचं बारा लिटर आहे. बरोबर. काय भाव सांगायचा यांचा?
दिली ती एक लाख दहा हजार रुपये.
ही दिली का आपण एक? ती एक दहाला दिलेली.
हा, ही पंच्याऐंशी दिली.
तिचा व्यवहार ही पंच्याऐंशीला दिली.
ही पंच्याऐंशी.
तर बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे म्हशींचा. ही एक दहाला दिलेली आहे आणि पंच्याऐंशी हजारला दिलेली आहे. काय म्हशी राहते का आपल्याकडं? काय नाव तुमचं?
राजू अमीर पठाण.
नंबर बोला बरं, नंबर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन सत्तावीस अठ्ठावन्न.
कधी म्हशी लागल्या तर मिळतील आपल्याकडं?
कधी बी कधी बी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला दुधाच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. म्हशींचा व्यवहार वगैरे झालेला आहे. आता इकडं पण या म्हशी आहे, यांचा पण तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये, विलास पाटील यांचा. तर तुम्हाला म्हशी खरेदी करायची आहे, संपर्क त्यांच्याकडे दहा पंधरा म्हशी आलेल्या आहे. आता वरती बाजार बघा मित्रांनो, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. कारण आपण पण दोन तीन बाजारापासून आलेलो नाही होतो आपण पण बाजाराला. हे बघा, आता वरती सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत, शेतकऱ्यांच्या म्हशी नाही आहेत. आता मोठ्या म्हशी राहतात ना, त्यांची किंमत वेगळी राहते. इथे एक म्हशीची तुम्हाला किंमत सांगतो आपण. हे बघा म्हशी बघा, मोठ्या मोठ्या म्हशी. हे बघा, एकदम मोठी म्हैस आहे. बहुत बढिया भैया. का हो, काय किंमत आहे म्हशीची?
हे विकली एक लाख सत्तर हजार.
एक सत्तरला दिली का? बरोबर. तर बघा मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झालेला आहे, एक लाख सत्तरला दिलेली.
बाबा नाही
हे गाभण आहे का?
जाणेल.
ही जनलेली बघा, ही गाभण होती, ही दिलेली गाभण एक सत्तरला, एक जनलेली आहे. हे बघा. आता बघा मित्रांनो, इकडे पण भरपूर म्हशी आलेल्या आहे. तिकडे पण काही व्यापाऱ्यांच्या म्हशी, मोठ्या म्हशी. आता एवढ्या म्हशी ना प्रत्येक म्हशीची किंमत सांगता येत नाही, त्यामुळे आपण तुम्हाला मोजक्या म्हशींची किंमत सांगतो. आता बघा या म्हशीची व्यवहार वगैरे चालू आहे. काय किंमत आहे भैया? एक दहा का? बरं. तर बघा मित्रांनो, या म्हशीची किंमत एक दहा आहे. जाफराबादी जातीची आहे, एक दहा किंमत आहे म्हशी. एक लाख दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे. या पण आपली आहे का भाऊ? पूर्ण धावून आपली आहे का?
हा, कोरी दावण आहे भाऊ.
बरोबर. हिचा काय भाव सांगायचा? हा, हिचे नव्वद हजार. दूध किती हिला?
आता
आता निघतोय सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर निघतंय का?
गाडीवरून आले गुजरातवरून आले.
गाडीच्या म्हशी का डायरेक्टच्या? हिला दूध किती आहे?
हिला दूध आता गाडीवरून ते सांगत होते दोन्ही टायमाचं आठ नऊ लिटर आहे.
हा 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 सध्या चालू आहे आठ नऊ लिटर आहे, वाढन बरोबर आहे.
इकडं गाभण आहे मोठी.
म्हणजे सर्व गाब नाही का? म्हणजे काय काय किमतीच्या म्हशी राहते आपल्याकडं?
आपल्याकडे सगळा मशीन आता.
सगळे रेंजच्या म्हशी राहते का?
हा, कमीचा पण जास्त गाभण लावण सगळं.
कमीच्या पण राहते आणि जास्त पण राहते, बरोबर. इथले का गावातले तुम्ही?
नाही, नेरीचे.
नेरीचे का? काय नाव तुमचं?
आणि अनिरुद्ध श्रीराम पवार.
नेरी वडगाव.
नंबर बोला बरं.
पंच्याण्णव अठरा ब्याण्णव पंचावन्न झिरो दोन.
काय म्हशी राहते का आपल्याकडं?
कायम कायम डेली.
नेरीची आहे का?
धुळ्यात पण इथं पण.
बरोबर. तर बघा मित्रांनो, काय म्हशी राहते त्यांच्याकडं, नेरीची राहणार आहेत ते. तर भरपूर म्हशी त्यांच्याकडं. आता दोन म्हशींची आपण तुम्हाला किंमत वगैरे दूध वगैरे सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, इथं पण आज म्हशी आलेली आहे, भरपूर म्हशी, फुल असा बाजार भरलेला आहे. हे बघा भैया, काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती? हा, काय किंमत आहे बाबा? एक दहा का? तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत एक लाख दहा हजार रुपये. हे बघा, एक दहा किंमत आहे. इकडं पण एक मोठी म्हैस आहे. हे बघा, मोठी म्हैस आहे. हो, आपली का? काय किंमत आहे याची? एक चाळीस का? तर बघा मित्रांनो, तयारीची एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे म्हशीची. हे बघा, तुम्हाला आपण जास्तीत जास्त किमती वगैरे सांगतोय व्हिडिओमध्ये. बरेचशा म्हशी आलेले आहे मित्रांनो, बाजार वगैरे फुल भरतोय. जर तुम्हाला बाजारात यायचं असेल नक्की या. आता आपण तुम्हाला काही लागण म्हशी म्हशी पण दाखवणार आहोत. आता दुधाच्या म्हशी तुम्हाला एक अंदाजे आपण पाच दहा म्हशी दाखवलेले आहे, म्हणजे तुम्हाला एक अंदाज लागून जावा त्यासाठी. हे बघा, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आता पुढे काही लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे, तर त्या लागण म्हशी पण आपण तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आज जो बाजार आहे आता लागण म्हशींचा बाजार तुम्हाला दाखवतोय. गाभण म्हशींचा बाजार, तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने अशा लागण म्हशी आलेल्या असतात तिथं. आता बघू शकता तुम्ही, जास्त करून आता बाजाराला आजच्या बाजारामध्ये दुधाच्या म्हशी आलेल्या आहे. हे बघा, मोजून तीस तीस एक म्हशी आलेली आहे लागण म्हशी.
किती महिन्याचे आहे?
सात सात महिने.
सात सात महिन्याचे का? तर बघा मित्रांनो, सात सात महिन्याचे. काय भाव असेल यांचा?
म्हणजे पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? बरं. तर बघा मित्रांनो, सात सात महिन्याचे पासष्ट हजारचा भाव आहे या म्हशींचा. आता तुम्ही म्हणत असतात की कमी किमतीच्या म्हशी दाखवा, तर अशा राहत्या मित्रांनो कमी किमतीच्या म्हशी. हे बघा, खूप कमी म्हशी आहे बाजाराला. तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघा तुम्ही आता सहा महिन्याची आहे बघा. किती सोनू भाऊ आज आपल्याकडे म्हशी वगैरे?
चार आहे ना, या दोन आहे.
हां हां एक बरोबर. एक विक्री का आपण? ही सहा महिन्याची का?
हा, सहा महिने.
आणि दूध आहे का हिला?
दूध नाही, दूध
नाही का? दूध नाही का? तर बघा मित्रांनो, सहा महिन्याची. काय कितीला कितीला मागितली सोनूभाईला?
ते सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये, त्रेसष्ट हजाराची मागताय.
हां हां बरं बरं.
आपण त्यांना सदुसष्ट सांगितलंय.
आपण फायनल सदुसष्ट सांगितलेले आहे.
युट्यूब मार्फत आलेल्या पासष्टच्या.
बरोबर. तर बघा मित्रांनो, चॅनल मार्फत आले तर एकदम योग्य किमतीमध्ये म्हैस मिळणार आहे तुम्हाला. बघा, आणि इकडं दोन म्हशी पण आहे. ही एक आहे, ही एक आहे. असे त्यांच्याकडे आज तीन म्हशी आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, ही म्हैस सुद्धा बघा तुम्ही. कास वगैरे. ही किती महिन्याची सोनू भाऊ?
चार महिन्याची चार.
ही चार महिन्याची का? बरं. तर बघा मित्रांनो, ही चार महिन्याची. हिला कशी कितीला मागणी लागली हिला?
ते सांगायचे पासष्ट हजार रुपये, पंचावन्न हजाराची मागणी झाली आहे.
सांगायला पासष्ट,
आपण त्यांना साठ सांगितले.
आपण साठ सांगितले, पंचावन्न हजारला.
हो, युट्यूब मार्फत आले तर सत्तावन्न हजाराची विकून टाक.
बरोबर. चॅनल मार्फत झाले तर बघा मित्रांनो, सत्तावन्न हजारला द्यायची, पंचावन्न हजार पर्यंत मागणी लागलेली. हे बघा, तर तुम्हाला कमी किमतीच्या म्हशी खरेदी करायची असेल लागणमध्ये तर सोनू भाऊचा आपण नंबर तुम्हाला दिलेला आहे.
दूध पण आहे तिला
आणि हे बघा, म्हशीला दूध सुद्धा आहे. बघा, एकदम गरीब आहे, एकदम गरीब, एक नंबर.
दूध पण एकदम गरीब आहे माऊली. हे चार महिने.
बरोबर. सोनू, तुमचा नंबर सांगा बरं तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
बरोबर. अशा योग्य किमतीच्या म्हशी मिळतील आपल्याकडं. तर बघा मित्रांनो, अशा योग्य किमतीच्या म्हशी तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर सोनूभाऊचा आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. काय म्हशी मिळतात. तिला पंचावन्नला मागणी लागलेली, सत्तावन्न पर्यंत द्यायचे. आता इकडे बघा मित्रांनो, आज कमी म्हशी आलेली आहे बाजाराला, लागण म्हशी.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आता कसं आहे मित्रांनो, प्रत्येक व्यापारी काही म्हशीची किंमत सांगत नाही, त्यामुळे आपण कसं आहे मोजक्या व्यापाऱ्यांकडून किमती वगैरे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बाजाराला काय सर्विस सारखे राहत नाही मित्रांनो, कोणी बाकीचे लोक किंमत सांगत नाही, पण तरी आपण तुमच्यासाठी मेहनतीने व्हिडिओ बनवत असतो.